मुंबईमध्ये झालेल्या होर्डिंग दुर्घटनेनंतर नवी मुंबई महापालिकेने अनधिकृत होर्डिंगवर कारवाई करण्यास सुरुवात केली आहे. यामध्ये विविध परिसरातील होर्डिंग्ज हटविण्यात येत आहेत. पुढील 5 दिवस ही कारवाई सुरू राहणार असून यात 200 कर्मचारी आणि विभाग अधिकारी कार्यरत आहेत. जवळपास 300 अनधिकृत होर्डिंग्ज उभारणाऱ्यांना नोटीस देण्यात आली असून सर्व होर्डिंग्ज उतरवण्यात येणार आहेत. वाहतुकीस अडथळा होऊ नये यासाठी हे होर्डिंग उतरवण्याचे काम रात्री करण्यात येत असल्याची माहिती अतिक्रमण अधिकारी राहुल देटे यांनी दिली आहे. ऐकूयात.
नवी मुंबई शहरामध्ये अनधिकृत होर्डिंगमध्ये कारवाई करण्यात आली. या कारवाईमध्ये महापालिकेचे 150 ते 200 कर्मचारी सामील होते. आठही वॉर्डांचे असिस्टंट कमिशनर सामील होते. या कारवाईमध्ये बेलापूरपासून दिघ्यापर्यंत काल रात्रभरामध्ये 15 अनधिकृत होर्डिंग काढण्यात आले आणि भविष्यातही ही कारवाई पुढील 5 दिवस सुरू राहील आणि जे अनधिकृत होर्डिंग्ज आहेत त्यांना नोटीस देण्याची कारवाई आणि दंडात्मक कारवाई करण्याची सूचना सर्व वॉर्ड ऑफिसरांना देण्यात आलेल्या आहेत.